Parbhani जिल्ह्यातील नेते Babajani Durrani यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे त्यांचा पक्ष प्रवेश आता जवळपास निश्चित झाले असल्याचे मानले जात आहे. विशेष म्हणजे Babajani Durrani यांनी स्वतः आपण यापुढे पवार साहेब यांच्या नेतृत्वात काम करणार असल्याचे म्हटले आहे. संपूर्ण प्रकार काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून आणि तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी परभणी दौऱ्यावर दुर्राणी यांच्या पाथरी येथील घरी जाऊन भेट घेतली. त्यावेळी दोघांमध्ये बंद दाराआड झालेली चर्चेने सगळ्या मतदारसंघात भुवया उंचावल्या होत्या. Babajani Durrani यांचा मुलगा जुनेद दुर्राणी यांनी शरद पवार गटाच्या बैठकीला जाऊन तिथे त्यांनी आपल्या वडिलांसाठी विधानसभेला तिकीट मागितलं. त्यानंतर Babajani Durrani हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी प्रवेश करणार असल्याचे निश्चित झाले होते. त्यात Babajani Durrani यांनी शरद पवार साहेबांची भेट घेतली व त्यांनी सांगितले की मी शरद पवार यांना भेटायला आलो होतो, त्यांनी मला भेटायला वेळ दिला होता. मी शरद पवार यांच्या नेतृत्वात भविष्यात काम करणार आहे. मी सुरुवातीपासून म्हणजेच एकोणीसशे पंच्याऐंशी पासून शरद पवारांसोबत आहे. मध्यंतरी थोडं आठ दहा महिन्याचा डायव्हर्जन झाला. समविचार पक्षासोबत काम करणं योग्य आहे अशी भावना Babajani Durrani यांनी व्यक्त केली. ज्या ठिकाणी कार्यकर्ते, नेता आणि मतदारांमध्ये मतभेद होतात तिथे काम करणं कार्यकर्ते आणि नेत्यालाही कठीण होऊन बसतं. अजित पवार सध्या समविचार पक्षासोबत नाहीत. भाजप आणि शिंदेची शिवसेनेसोबत काम करणं कार्यकर्त्यांना अवघड होत आहे. काही निर्णय असे होतात पण सुबह का भुला शाम को लौट आए तो उसे भुला नहीं करते. मी ग्राउंडवरचा कार्यकर्ता आहे अशी प्रतिक्रिया Babajani Durrani यांनी दिली. Babajani Durrani यांचा राजकीय प्रवास जर बघितला तर Babajani Durrani Pathri नगर परिषद सदस्य म्हणून कारकिर्दीची सुरुवात केली. शिवसेनेचे तीन वेळचे आमदार हरिभाऊ लहाने यांचा पराभव करत राष्ट्रवादीच्या तिकिटावर त्यांनी दोन हजार चार मध्ये पहिल्यांदा परभणी पाथरी विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला होता. दोन हजार बारा मध्ये ते परभणी हिंगोली मतदारसंघातून विधान परिषदेवर निवडून गेले. दोन हजार अठरा मध्ये ते पुन्हा परिषदेवर बिनविरोध निवडून गेले. नुकताच बाबाजानींच्या विधान परिषद सदस्याचा कार्यकाळ संपला. त्यांनी दादाकडे तिकीटही मागितलं. मात्र शरद पवारांनी दोनदा संधी दिलेल्या दुर्राणींची हॅट्रिकची संधी अजितदादांनी रोखली. त्यांच्या जागी त्यांच्याच मतदारसंघातील राजेश विटेकरांना त्यांनी तिकीट दिलं, कारण लोकसभेला उमेदवारी मागे घेण्याच्या मोबदल्यात विधान परिषद देण्याचा शब्द दादांनी विटेकरांना दिला होता. आता परत पाथरी विधानसभेत तिरंगी लढत होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा चौथा स्तंभ.